आपण सगळेच आयुष्यात कधीतरी देवाला शोधत असतो. कोणी मंदिरात जातं, कोणी डोंगर चढतं, तर कोणी दूरच्या यात्रेला निघतं. पण थोडा वेळ थांबून शांत बसून स्वतःकडे पाहिलं तर लक्षात येतं की आपण ज्या देवाला बाहेर शोधत आहोत तो आपल्या आतच आहे. प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात आणि प्रत्येक भावनेत तो कायम असतो. देव म्हणजे फक्त मूर्ती नाही, ना केवळ आरतीतला प्रकाश. देव म्हणजे ती ऊर्जा जी आपल्याला पुढे चालत राहण्यासाठी प्रेरणा देते. जेव्हा जीवनात अंधार दाटतो, मार्ग सापडत नाही, तेव्हा हाच अंतर्गत प्रकाश आपल्याला दिशा दाखवतो. हा प्रकाश बाहेरून येत नाही, तर मनाच्या गाभाऱ्यातून प्रकट होतो. आपण ज्या क्षणी स्वतःशी प्रामाणिक होतो, आपल्या चुका मान्य करतो आणि क्षमा मागतो, त्याच क्षणी देवाची खरी ओळख होते. कारण देवाला सोन्याच्या मंदिराची गरज नसते, त्याला हवं असतं एक स्वच्छ, निर्मळ मन. आणि जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो तेव्हा देवही आपल्याला समजतो. कधीकधी आपण देवाकडे फक्त मागण्यासाठी जातो, सुख, यश, पैसा, प्रेम. पण जर थोडं मन शांत करून आपण त्याच्याकडे फक्त कृतज्ञतेने पाहिलं तर जाणवतं की आपण जे शोधतोय ते आधीपासूनच आपल्यात आहे. देव हा काही दूरचा नाही, तो आपल्या अस्तित्वात गुंफलेला आहे. म्हणूनच देवाला भेटायचं असेल तर बाहेर नव्हे, आपल्या मनात डोकावं. तिथेच खरी पूजा आहे, खरं ध्यान आहे आणि खरी शांती आहे. कारण देवाला शोधणं म्हणजे स्वतःला ओळखणं आणि स्वतःला ओळखणं म्हणजेच देवाला शोधणं.